पहाटेची 6:30 वाजलेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं सूर्योदय होतोय. लाल लाल किरणे बघा साईडला पसरलेत सगळीकडे. खूप सुंदर दृश्य आहे बघा. वाव, खूप सुंदर दृश्य आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. बाहेर मस्त रांगोळी काढली आणि कापूर जळला. खूप छान प्रसन्न वाटलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे माझी पूजा पण झालेली आहे आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही बघू शकता देवीचं रूप किती सुंदर दिसते. तर आत्ताच माझी देवीची पूजा झालेली आहे आणि कथा पण वाचून झाली आहे. तर आता आम्ही बेडरूममध्ये जे wardrobe बनवलेत ना त्यांची पूजा करून घेते. तर चला, तर आता या डोअरला सुद्धा हळदी कुंकू लावते. तर फायनली आमचं wardrobe बनलेलं आहे. हे आहे वेदांत आणि केतूचं wardrobe. आता आमच्या बेडरूममध्ये आलेलो आहोत. तर सकाळी सुद्धा मी हळदी कुंकू लावलं होतं, पण आता प्रॉपर पूजा झाल्यानंतर म्हटलं हळदी कुंकू पुन्हा एकदा लावूया.
तर फायनली आमच्या बेडरूमचा पण wardrobe तयार झालेला आहे. तर आता हे अजून एकदा व्यवस्थित पुसून त्यानंतर आम्ही यामध्ये कपडे वगैरे ठेवणार आहोत. तर कसा वाटला आमचा wardrobe? नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 11:30 वाजले आणि आता जस्ट माझी पूजा वगैरे झालेली आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, तर तिसऱ्या गुरुवारची माझी पूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
इथे तुम्ही बघू शकता गाजरचा हलवा करते मी आणि इथे माझी बटाट्याची भाजी पण झालेली आहे आणि इथे मस्त तिखट डाळ. तर आता पटपट गाजरचा हलवा करून घेते. माझी कणिक पण मळून झाले, तर आता मी चपात्या पण लाटून घेते. तर आता देवीला मी आत्ताच जस्ट नैवेद्य दाखवलेला आहे.
आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि मी माझ्यासाठी इथे चहा ठेवलेला आहे.
तर आता चहा रेडी झालेला आहे. तर चला मंडळी, चहा पिऊन घेते.
तर फायनली आता मी बेडरूममध्ये आलेले आहे. बेडरूममधला जे आमचा wardrobe आहे तर ते मी आता लावायला घेतले. तर सध्या माझ्या साड्या मी इथे वरती लावून घेतलेल्या आहेत. तर आता हे wardrobe नवीन आहे माझ्यासाठी आणि त्यामुळे मला माहिती नाही एक्झॅक्ट मी आता कशात काय ठेवणार आहे. तर यासाठी आता सध्या मी मला जसं समजतंय तसं मी आता इथे हे लावून घेते आणि हळूहळू मला समजेल की कोणत्या गोष्टी कुठे ठेवायचे. तर आता सध्या तरी मी कसं आवरलं आहे हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवते.
इथे साड्या ठेवण्यासाठी म्हणजे हँगर लटकवण्यासाठी इथे बार लावलेला आहे. तर माझ्याकडे आता सध्या हँगर कमी आहेत, त्यामुळे जेवढे हँगर होते माझे ते मी इथे लावून घेतलेले आहेत आणि बाकीच्या साड्या मी अशाच ठेवलेल्या आहेत. अजूनसुद्धा भरपूर जुन्या वगैरे साड्या आहेत, परंतु त्या काय मी अजून लावलेल्या नाहीत. आणि इथे ड्रॉवर्स आहेत, तर या ड्रॉवर्समध्ये पण छोटे कपडे वगैरे किंवा ब्लाऊज एक्स्ट्राचे आणि परकर वगैरे अशा पद्धतीने मी ह्याच्यात ठेवणार आहे तात्पुरतं. आणि इथे खाली मला आता ड्रेससाठी जागा करायची, म्हणजे आता इथे ड्रेस ठेवायचे. तर बघूया आता काय काय होते. तर मी आता हे सगळं पटपट आवरून घेते.
आता खालच्या कप्प्यांमध्ये मी माझे रेग्युलर मला जे लागतात ते ड्रेस ठेवते आणि आता महेश थोड्या वेळातच येतील, त्यांचा येण्याचं टायमिंग पण झालं आहे. तर आता पटपट आवरून घ्यायचं आहे, कारण लगेच ते आले की मला चहा वगैरे करावा लागतो. तर वरती तर फक्त मी साड्या ठेवल्या आहेत, अजून पण साड्या आहेत ज्या की मी याच्यात नाही ठेवणार आहे, ते सगळे पॅक करून ठेवणार आहे. आणि भरभर आता आवरते.
आता बेल वाजली. घरात आल्या आल्या लगेच डायरेक्ट ते बेडरूममध्ये आले, कारण माझं बेडरूममध्ये काम चालू आहे बघितल्यावरती. आणि म्हणायला लागले की बाई तुझे कपडे मावत आहेत की नाही? तर मी म्हटली माझे कपडे मावत आहेत, पण तुमचे कपड्यांचं मला काय माहिती नाही आहे. तर असं म्हटल्यावरती वा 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 छान, म्हणजे सगळे कपडे तुझेच बसणार, आता माझ्यासाठी वेगळं wardrobe करावं लागणार म्हणजे. असं म्हटल्यावरती मी पण त्यांना हो म्हणाले. मला असं वाटतंय की तुम्हाला पण अजून एक स्पेशल wardrobe बनवायला पाहिजे. असो, गमतीचा भाग आहे. तर आता इथे मी माझे कपडे ठेवते आहे आणि सध्या तरी त्यांचे कपडे मी अजून काढलेले नाही आहेत. त्यांचे कपडे त्यांच्या जुन्याच कपाटात ठेवलेले आहेत. आणि मध्येच माझं इथे काम चालू आहे आणि केतूसुद्धा मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे, तिच्या साड्या बघणं चालू आहे. तिला माझ्या साड्या बघून असं वाटतं की तिच्यासाठी ड्रेस बनवावं. तर प्रत्येक मुलीला आपल्या आईच्या साड्या आवडत असतात आणि त्याचप्रमाणे केतूसुद्धा प्रत्येक साडीमध्ये मला मम्मी ही पाहिजे, मला ही पाहिजे, मला ह्याचा ड्रेस बनवायचा आहे, असं तिचं नेहमीच चालू असतं. आणि मी पण तिला सांगते तुला जी साडी आवडते ती तू घेऊ शकते, तिचा ड्रेस करू शकते. अशा आमच्या गप्पा चालू होत्या. तर बघा गप्पा मारता मारता माझं wardrobe सगळं लावून झालेलं आहे.
आणि या ड्रॉवरमध्ये छोटे छोटे कपडे वगैरे ते ठेवलेले आहेत सध्या. आणि इकडे माझे सगळे ड्रेस ठेवलेले आहेत, रेग्युलर म्हणजे रोजचे लागणारे ड्रेस. आणि खाली आम्ही आता सध्या हांतरून पांघरून ठेवलेलं आहे आणि बॅगा ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे सगळं झालेलं आहे. आणि वरती एक्स्ट्राच्या माझ्या ज्या साड्या होत्या ज्या मी लगेच वापरणार नव्हती तर त्या ठेवलेल्या आहेत. तर आता हे बंद केलं आहे, त्याच्यामुळे मी ते वन नेक्स्ट डेला दाखवेन. तर अशा पद्धतीने माझ्या wardrobeचा हा लुक आहे, बघू शकता. तर चला आजचं माझं काम झालेलं आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.